भव्य एक्सचेंज ऑफर सुरू झालेल्या आहेत आपल्या बदलापूर मधल्या 25 वर्ष जुन्या अशा न्यू मिलन शॉपमध्ये. अर्थात इथे तुम्हाला किचन वेअर पासून तर सर्व काही प्रोडक्ट्स मिळणार आहे, ते सुद्धा अगदी रिजनेबल प्राइस मध्ये. त्याचबरोबर जर तुम्ही कुठलाही गॅस स्टोव्ह घेणार असाल किंवा कुठल्याही इथल्या वस्तू घेणार असाल तर बहुसंख्य वस्तूवरती तुम्हाला इथे भव्य अशा एक्सचेंज ऑफर मिळणार आहे. अर्थात त्याचबरोबर जर तुम्ही इथे 5000 रुपयापर्यंतची खरेदी करणार असाल तर तुम्हाला आकर्षक अशा भेटवस्तू सुद्धा मिळणार आहे, जसं की ओव्हन झालं किंवा त्याचबरोबर मिक्सर झालं, भरपूर अशा वेगवेगळ्या काही वस्तू आहेत ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. लकी ड्रॉ कुपन्स आहेत, त्याचबरोबर अजून ऑफर्स आहे का, खूप साऱ्या ऑफर्स इथे आहे. जर तुम्हाला इथे या टाईपची घरघंटी घ्यायची असेल तर हिच्यावरती तुम्हाला एक मिक्सर सुद्धा फ्री मिळणार आहे. फक्त घरघंटी किंवा या गिरणीवरतीच तुम्हाला मिक्सर फ्री मिळणार नाहीये, तर इथल्या अजून भरपूर अशा काही वस्तू आहेत ज्याच्यावरती तुम्हाला मिक्सर आणि बऱ्याच अशा वेगळ्या वेगळ्या वस्तू या फ्री मिळणार आहे. अर्थात विचार करत असाल की ही ऑफर कुठे लागलेली आहे, किती दिवसासाठी असणार आहे आणि कसं याचा फायदा घ्यायचा, तर ही संपूर्ण माहिती आज या लाईव्हच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आज तुम्हाला आपल्या बदलापूर वेस्टला वैशाली टॉकीजच्या अगदी बाजूला स्टेशन पासून अगदी समोर असलेल्या न्यू मिलन शॉपमध्ये घेऊन आलेली आहे. हे शॉप गेल्या 25 वर्षापासून कस्टमरला सर्व्हिस प्रोव्हाइड करत आहे. तुमच्या घरामध्ये लागणारी छोट्यापासून मोठी वस्तू, होम अप्लायन्सेस असू द्या नाहीतर किचन वेअर असू द्या, या सगळ्या काही वस्तू तुम्हाला इथे एकाच छताखाली मिळतात. अर्थात यांचं स्टेशन लगतच एक पहिले एक शॉप होतं, त्यानंतर जर तुम्ही बघितलं तर बॅक साईडला इथे आपली जी भाजी मंडी आहे तिथे त्यांचे आता 2 नवीन शॉप झालेले आहेत, जिथे तुम्हाला सेपरेट सेपरेट सगळ्या प्रोडक्ट्स बघायला मिळणार आहे. तर मग आता वाट कसली बघताय, आपण लवकरच आपल्या लाईव्हला सुरुवात करूया आणि जास्त वेळ न घेता भव्य एक्सचेंज ऑफर कशावरती आहे यासाठी आपल्यासोबत अशोक सर असणार आहे, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
तर भव्य एक्सचेंज ऑफर जी आपण सांगितलेली आहे ती ऑफर खरी आहे का आणि कोणत्या कोणत्या प्रोडक्ट्सवर असणार आहे?
नाही, ती खरी आहे. आणि आपला गॅस स्टोव, चिमणी, मायक्रोवेव्ह ओव्हन, आटा चक्की, त्यावर आपला हेवी एक्सचेंज ऑफर आहे म्हणजे.
बरोबर.
आणि त्याच्यात तुम्हाला गिफ्ट पण आहेत आणि स्क्रॅच कार्ड पण भेटणार आहे.
छान, मस्त. तर आपण आता या साईडला येऊया आणि सर आम्हाला सगळे एक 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 जे आहे ज्याच्यावरती ऑफर सुरू आहे ते तुम्ही सांगा आम्हाला.
आपल्याकडे गॅस स्टोवची भेटणार आहे. समजा 600 रुपयेपासून गॅस स्टोव सुरुवात आहे आणि तुम्हाला जसं बजेट आहे 10,000, 15,000, 5,000, 6,000, 600 रुपयेपासून गॅस स्टोवची सुरुवात आहे आपल्याकडे.
बरोबर. हा, छान,
त्यानंतर आपल्याकडे फॅनची सगळे व्हरायटी बघायला भेटणार आहे, वॉटर प्युरिफायरची सगळे व्हरायटी बघायला भेटणार आहे.
मस्त. तर आपण काय करूया, एकच मिनिट सर, आपण पहिले एकदा शॉपवर नजर टाकूया सगळ्या.
आणि
आणि त्यानंतर जे आहे आपण वन बाय वन सगळे ऑफर्स बघणार आहोत, जेणेकरून तुम्हालाही अंदाजा येईल की या शॉपमध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे.
बोलतो बोलतो किती वेळ.
तर सगळ्यात पहिले म्हणजे फॅन वगैरे झाले तेही तुम्हाला इथे मिळणार आहे. त्यानंतर जर तुम्हाला गॅस स्टोव्ह वगैरे घ्यायचं असेल तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे.
आणि त्याच्यावर तुम्हाला गिफ्ट पण आहे.
ग्रेट. आणि त्याचबरोबर भव्य अशा एक्सचेंज ऑफर आहेत. तर सर आता आपण चालू करूया की भव्य एक्सचेंज ऑफर कशावरती आहे ते आम्हाला सांगा.
ते गॅस स्टोव्हवर भेटणार आहे मॅडम तुम्हाला.
कुठल्या गॅस स्टोव्हवर असणार आहे आणि कशा?
3 आणि 2 बर्नरची कोणतीही गॅस स्टोव्ह घेतली ना, त्यात तुम्ही आम्हाला जुन्या देऊ शकतो आणि नवीन घेऊन जाऊ शकतो.
हा, ओके. म्हणजे जर एखाद्याकडे जुना असा गॅस स्टोव्ह असेल तर तो तुम्हाला देऊ शकतो आणि नवीन gas stove
हां हां नवीन घेऊन जाऊ शकतो आणि इन्स्टॉलेशन फ्री ऑफ कॉस्ट करून भेटेल.
installation free of cost मिळणार आहे.
yes.
बरोबर. आता तुम्ही ते मिक्सर फ्री सांगत होतात, तर ते कशावर असणार आहे?
मिक्सर पिठाची गिरणीवर तुम्हाला फ्री भेटणार आहे.
इकडे बघूया आपण.
कोणती पण पिठाची गिरणी घेतली ना तुम्ही, तर त्यावर मिक्सर फ्री भेटणार आहे.
हा,
कोणती पण आता ब्रँड आपल्याकडे सगळं नटराज, धारा, रोविसा, सुपर गॅलेक्सी सगळे भेटणार आहे.
ओके. म्हणजे हे जर पिठाची गिरणी घेतली तर तिच्यावरती एक मिक्सर फ्री मिळणार आहे.
मिक्सर फ्री आहे.
कशी साधारण कशी प्राइस असणार यांची?
ते आपला 12,000 पासून सुरुवात आहे.
म्हणजे ठीक आहे, 12,000च्या याच्यावरती आपल्याला जर मिक्सरच 2-3 हजार रुपयापर्यंत चांगलं मिळत असेल तर अजून काय पाहिजे?
ये
एवढ्या छान ऑफर्स आहेत. अजून कशावरती आपल्याला काय फ्री मिळणार आहे?
ते गॅस स्टोव्हवर आपल्याला फ्री आहे. ब्लेंडर फ्री भेटणार आहे.
ब्लेंडर फ्री आहे.
येस.
छान. ओके, आता ह्या ज्या ऑफर आहेत ना, तर मान्सून धमाका ऑफर इथे लागलेले आहे. 25 वर्ष जुनं असं हे शॉप आहे. खूप छान इथले प्रोडक्ट्स असतात. 25 ते 30 वर्ष जुनं असं शॉप आहे. न्यू मिनस बॅटरीज बघते सर, याच्यावर पण काही ऑफर लावले आहेत का आपण?
इन्व्हर्टरवर ना, इन्व्हर्टरची सगळी व्हरायटी भेटणार आहे आपल्याला आणि त्यासोबत शिलाई मशीन पण सगळे आहे, त्याच्यावर ते फ्री आहे.
हा, इन्व्हर्टरवर. हा,
ड्रिल बॉक्स.
काय काय देंगे?
कोणता रील बॉक्स फ्री आहे? हा बॉक्स, ठीक आहे. तर शिलाई मशीन जर तुम्ही घेणार असाल तर शिलाई मशीनवरती तुम्हाला हा रील बॉक्स फ्री मिळणार आहे. हे बघा, हा रील बॉक्स जो आहे तो तुम्हाला शिलाई मशीनवरती अगदी फ्री मिळणार आहे या शिलाई मशीनवरती. ओके, हे बघा इथे शिलाई मशीन्स ठेवलेल्या आहेत. सगळ्या कंपनीच्या शिलाई मशीन्स आहेत सर आपल्याकडे. सगळ्या ब्रँडच्या ज्या आहेत आपल्याला शिलाई machine यांच्याकडे इथे दिसत आहेत.
Last my last my last my
तर तुमच्या काही प्रतिक्रिया असेल ते सुद्धा नक्कीच देत. चला, आपण बदलापूर पश्चिम विभागामध्ये आलेलो आहोत. स्टेशनच्या अगदी समोर यांचा न्यू मिलन शॉप म्हणून हे शॉप आहे. अजून काही ऑफर सांगणार आहात आपण? इन्व्हर्टर वगैरे झालं, त्याचबरोबर यांचं काही सर तुम्ही सांगा ना ऑफर अजून.
Inverter आहे.
वॉटर प्युरिफायर घेतला तर इन्स्टॉलेशन फ्री आहे.
हा बोला सर.
वॉटर प्युरिफायर घेतला तर कोणता पण वॉटर प्युरिफायर घेतला ना तुम्ही, इन्स्टॉलेशन सुद्धा फ्री भेटणार आहे तुम्हाला.
ओके, वॉटर प्युरिफायर वरती आपल्याला इन्स्टॉलेशन सुद्धा फ्री मिळणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. फॅन वरती कसे ऑफर्स आहेत आपल्या?
फॅनवरती ओल्ड एक्सचेंज ऑफर आहे तुम्ही जो.
फॅन वरती सुद्धा.
येस.
ठीक आहे, आपण जाऊया त्या साईडला आता. तर फॅन वरती सुद्धा यांचं जे आहेत ओल्ड एक्सचेंज ऑफर ठेवण्यात आलेले आहेत.
हां,
हे सगळ्या टाईपचे फॅन्स इथे आपल्याला दिसत आहेत. तर या फॅनवरती एक्सचेंज ऑफर आहे, म्हणजे जुना फॅन देऊन
येस, जुना फॅन देऊन नवीन भेटणार आहे तुम्हाला.
नवीन फॅन भेटणार आहे.
येस.
छान. तर या लिमिटेड टाइमसाठी ऑफर आहेत. मान्सून धमाका ऑफर सुरू झालेले आहेत. तुम्ही पण या आणि लवकरात लवकर इथे गर्दी करा. अजून काही ऑफर सांगणार आपण? त्या साईडला बघूया आपण आता. बाजूलाच यांचं एक शॉप आहे आणि त्या शॉपमध्ये सुद्धा ऑफर सुरू झालेले आहेत. तर आपण हा ठीक आहे, आपण सध्या बदलापूर वेस्टला पश्चिम विभागामध्ये आलेलो आहोत. हे आहे मिलन शॉप आणि यांचे 2 ते 3 शॉप इथे जवळपासच आहे. एक जे शॉप आहे त्यांचं अगदी स्टेशनच्या समोर आहे, तिथे खूप छान अशा ऑफर सुरू झालेल्या आहेत. भव्य एक्सचेंज ऑफर तिथे आता सुरू झालेले आहेत आणि या भव्य एक्सचेंज ऑफरचा फायदा तुम्हीही नक्कीच घ्या. तुम्ही जर इथे गॅस्ट्रो जो आहे तो गॅस्ट्रो देऊन तुम्ही जुना गॅस्ट्रो देऊन नवीन गॅस्ट्रो घेऊ शकता. त्याचबरोबर जर तुम्ही इथे घरघंटी घेणार असाल, म्हणजेच पिठाची गिरणी घेणार असाल, तर त्या गिरणीवरती तुम्हाला मिक्सर इथे फ्री मिळणार आहे. त्याचबरोबर फॅन जे आहेत आपल्या त्या फॅनवरती सुद्धा तुम्हाला भव्य एक्सचेंज ऑफर लावलेले आहेत, म्हणजे जुना फॅन देऊन तुम्ही नवीन फॅन घेऊ शकता. आता हे जे आहे हे यांचं नवीन शॉप आहे ज्याचं नाव आहे फेबर, फ्रँक फेबर. हे सुद्धा न्यू मिलन अप्लायन्सेसच एक शॉप आहे, पण याच्यामध्ये स्पेशल कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. ते म्हणजे गॅस स्टोव्ह झाला. इथे एक मॅडम आहे, ते आपल्याला लाईव्ह डेमो सुद्धा दाखवतील आणि त्याचबरोबर या शॉपमध्ये तुम्हाला खूप सारे ऑफर्स मिळणार आहे. कुपन कार्ड सुद्धा आहे, लकी ड्रॉज आहे. आपण सर्वप्रथम ते लकी ड्रॉज बघणार आहोत. तर हे बघा, हे आहे इथले लकी ड्रॉज. हे सगळे न्यू मिलन शॉपचेच जे आहेत शॉप आहेत. तर याच्यामध्ये जर तुम्ही 5000 रुपयापर्यंतची खरेदी करत असाल तर तुम्हाला कुपन्स मिळणार आहे. सर ते कुपन्स, हा हे बघा, या टाईपचे कुपन्स तुम्हाला मिळणार आहे आणि त्याच्यामधून तुम्ही जिंकू शकता खूप साऱ्या आकर्षक असे बक्षीस. तर नेमके ते काय आहेत आपण बघूया. वस्तू जिंकू शकता, अर्थात 71 पॉईंट जे आपल्याला 500 म्हणजे 500 म्हणजे साधारणतः 71,000 रुपयापर्यंतचं जे आहे तुम्ही इथे थंडर जिंकू शकता. त्याचबरोबर डिश वॉशर आहे ज्याची किंमत साधारणतः 56,000 आहे. त्यानंतर 4,000 रुपयापर्यंतचा मिक्सर तुम्ही जिंकू शकता. असे विविध पॉईंट इथे आपल्याला दिसतात. केटली दिसते आहे. तर म्हणजे 5,000 रुपयापर्यंतची काही खरेदी केली तर तुम्हाला इथे कुपन मिळणार आहे आणि त्या कुपनद्वारे कॅश करून तुम्ही या सुंदर असे प्रोडक्ट्स जिंकू शकता. ते सुद्धा अगदी छान, 5,000 काहीच नाही सध्या. जर समजा तुम्हाला एखादी काही वस्तू घ्यायची असेल तर वस्तू पण येईल आणि प्रोडक्ट्सही मिळणार आहे. अर्थात आपल्यासोबत मॅडम असणार आहे. नमस्कार मॅम, काय नाव आपलं?
ममता.
ममता मॅम. तर आज काय आम्हाला काय इंट्रो देणार आहात?
हमारे पास जो है, मैं एक्चुअली फेबर से हूँ, फेबर की शेफ।
ठीक आहे,
मैं आपको बता दूँ, जैसे कि हमारे पास ये बिल्टन अवन है, प्लस अवन है।
हाँ
अवन का बेनिफिट ये है कि इसमें आप नॉर्मली ग्रिल तो कर सकते हो, बेक भी कर सकते हो, प्लस स्टीम ओवन भी है, स्टीमर भी ऑप्शन है।
हा, बरोबर.
ऑल मतलब बहुत यूज कर सकते हैं, जैसे बेक करना है, ग्रिल करना है।
हा, हे काय आहे परत एकदा सांगा जरा.
Built in oven, built in oven, OTG, OTG built in है, हाँ।
OTG आहे. okay. हा.
और बिल्टन ओवन है, कन्वेक्शन, जैसे cooking, grilling, baking, all features है।
ओके.
हाँ, ऑल फीचर्स इसमें इंक्लूडेड है।
हा,
सेकेंड थिंग, आपको कैटल आता है, ये जो नॉर्मली अपने पास कैटल, हाँ, ऑलरेडी फिट है, बिल्टन है, बिल्टन है, हाँ।
तर हे फिट केलेलं आहे का ऑलरेडी याच्यामध्ये? बिल्ट इन आहे, ऑलरेडी बिल्ट इन आहे हे. हा
और आपको इसके साथ कैटल आ रहा है, प्लस एयर फ्रायर है हमारे पास है, 4.5 लीटर्स है।
हा. ओके.
Then आपको 8 लीटर में भी आपको आ जाएगा, 8 लीटर तक भी है हमारे pass air plus OTG plus air fryer है।
हा.
जैसे नॉर्मली ये आपको एयर फ्रायर है प्लस ये OTG है, ये 2 in 1 है। आपको इसमें 2 in 1 में आपको ये मिल रहा है same air fryer plus oven. इसमें आपको 20 लीटर्स कैपेसिटी में ये आपको आ रहा है, 25 लीटर्स में ये आपको आ रहा है।
ओके.
प्लस पनीर मेकर है, जिसमें नॉर्मली आप पनीर पिज्जा बना सकते हो या कुछ कटलेट बना रहे हो, 2 in 1 open करके बहुत आप यूज कर सकते हो।
हाँ, right. तो ये कोई ब्रांड का है या क्या, मतलब इसमें फेबर का है, राइट.
या फेबर का, फेबर है, फेबर का है, हाँ।
तो इसका कैसे वारंटी वगैरह कैसा रहता है?
2 ईयर वारंटी, 2 साल की वारंटी आपको आती है।
2 ईयर का वारंटी.
हाँ मैम।
और प्राइसिंग मतलब अदर शॉप के कंपैरिजन में यहाँ पे कैसा प्राइसिंग रहेगा?
प्राइस फेबर की, एक्चुअली फेबर की फ्रेंचाइजी मैम, अदर शॉप में आप देखते हो तो प्राइसिंग में बहुत डिफरेंट मिलेगा आपको, 10 to 15% यहाँ पर आपको लेस मिलेगा आपको प्राइसिंग।
हाँ,
हाँ मैम, और उससे भी कम आएगा, उससे भी कम प्राइस में आपको आ जाएगा।
मतलब ऑनलाइन जो प्राइसिंग है उससे भी कम प्राइस में मिलेगा.
प्लस यहाँ पे आपको जो बताया मैंने 5000 के अब हम लोग परचेस करते हैं तो एक्चुअली इसमें गिफ्ट भी आपको वाउचर आ रहा है, जिसमें आपको कैटल भी आ सकता है, एयर फ्राई भी आ सकता है, ऐसे मतलब छोटे छोटे जो स्मॉल प्रोडक्ट है वो आपको मिल सकते हैं।
छान.
प्लस हमारे पास डिश वॉशर है, जो हम हाँ प्लेटफॉर्म पे, किचन के प्लेटफॉर्म पे भी रख सकते हैं, इजीली यूज कर सकते हैं।
डिश याचं कसं प्राइस असणार?
इसका प्राइसिंग आपको जो भी है
कुछ अप्रॉक्सिमेटली कुछ तर 30,000.
30,000, 30,000।
म्हणजे बघा, डिश वॉशर जे आहे आपण आतापर्यंत इंस्टाग्रामवरती वगैरे फक्त ट्रेंडिंगला रील्स बघितले ना, आपल्याला असं वाटतं की ते बाहेरच्या देशांमध्ये आहे आणि फक्त एक कल्पनात्मकता म्हणून आपल्याला ते वाटतं, असं वाटत नाही की ते रिअल आहे. पण आपण जर आता इथे बघितलं तर डिश वॉशर हे अगदी रिअल आहे आणि इथे जे ते 30,000 पासून ऍटलिस्ट त्यांनी आपल्याला प्राइस जी आहे सांगत आहात. मॅडम, आता याचे फीचर्स आम्हाला सांगा, कसं ऑपरेट करायचं काय?
13 प्लेट्स है, ऑटोमेटिक है मैम, हाँ ऑटोमेटिक है, हाँ फुली ऑटोमेटिक।
हा, ऑटोमॅटिक आहे. छान. तर याच्यामध्ये आपण छोटेच भांडे ठेवू शकतो की कुकर वगैरे मोठे पण, फक्त प्लेट वगैरे?
ओनली कुकर रख सकते हो और 2-3 प्लेट अपना रखना है, ऐड कर, हाँ ऐड कर सकते हैं।
2-3 प्लेट.
प्लस ये, हाँ हाँ, प्लस ये एयर फ्रायर है, OTG plus है।
महिलांना तुमच्यासाठी छान आहे.
जैसे एग्जांपल आप बेकिंग इसमें कर सकते हो, कुछ ग्रिल करना, पिज्जा सैंडविच करें तो उसके लिए, मकिन्स का आइटम बना रहे हो तो ये, नॉर्मली तंदूर के लिए जी आप पिज्जा नॉनवेज कर रहे हो, बारबेक्यू, then ये यूज कर सकते हो रोटे से।
हा हा.
सारे फंक्शन इसके साथ आपको आ रहे हैं 25 लीटर्स के साथ।
ओके. छान.
20 लीटर्स में आपको ये मॉडल्स आ रहे हैं मैम, जिसमें एयर फ्राई कंटेनर है, ग्रिलर दिया हुआ है, बेकिंग ट्रे है।
और ये सारे मॉडल्स मतलब प्रीसेट मेनू है, 15 प्रीसेट मेनू है, स्मार्ट है। तो एक्चुअली आपको मेनू से चूज करना है, सिलेक्ट करना है, स्टार्ट करना है, ऑटोमेटिक सेंस करना है कितने मिनट से यूज करना है।
मेन्यू ओके, ऑटोमॅटिक आहे टोटली.
हाँ ऑटोमेटिक है मैम। हाँ प्रीसेट मेनू है, 15 प्रीसेट मेनू इसमें भी है, 15 प्रीसेट मेनू इसमें भी है, दोनों में से नहीं, सिंपल मॉडल है और बेस्ट मॉडल है।
छान. और इसका हाँ युनिट ज्यादा नहीं आता है. तर सर्वसामान्य जर तुम्हाला घ्यायचं असेल, जर तुम्हाला वेळ नसेल, बिझनेस वगैरे करत असाल किंवा तुम्ही वर्किंग वुमन असाल तर तुमच्यासाठी छान आहे. ओके.
प्लस ये हमारे पास कोल्ड प्रेस जूसर है, 200 वॉट्स है, 16 RPM में वर्क करता है।
हा
कोल्ड प्रेस जूसर का बेनिफिट क्या होता है, न्यूट्रिशन के साथ ही हमें मिलता है। जैसे 95% आपको जूस मिलेगा, 5% आपका वेस्ट हो जाएगा मैम। जैसे डिजिटल है, डिस्प्ले दिया हुआ है, एलईडी डिस्प्ले। जैसे एग्जांपल आपको इसमें दिया है हार्ड ऑप्शन, जैसे बीट हुआ, गाजर हुआ, हार्ड ऑप्शन यूज करते हैं तो हार्ड के लिए भी ऑप्शन भी यूज करते हैं.
हा,
जैसे एग्जाम्पल आप आंवला ऐड कर रहे हो, आंवले का जूस बनाना है तो then आपको मेनू चूज करना है, सिलेक्ट then start, automatic यहाँ पे आपको जूस क्रिएट होगा, then यहाँ पे वेस्टेज आपका आएगा।
सिंपल भाषेमध्ये ज्युसर आहे आणि जे वेस्टेज आहे ते निघून जाईल.
प्लस
बरोबर.
इसमें आपको 2 in 1 है, इसे चॉपिंग और स्लाइसिंग ऑप्शन भी है, आप इसमें लगा सकते अटैचमेंट है।
ओके.
और हमारे पास स्पोर्ट ब्लेंडर भी है, जैसे एग्जांपल ये स्पोर्ट ब्लेंडर है, इसमें 3 in 1 है।
हा.
जैसे एग्जांपल आप कुछ हल्दी क्रश कर रहे हो, हल्दी का पाउडर बनाना है, या आप एक हल्दी डाल के आप पाउडर रेडी कर सकते हैं, या 2 काली मिर्च, कि फैमिली में ज़्यादा मेंबर नहीं, 2 फैमिली मेंबर 3 से 4 काली मिर्च भी आप क्रश कर सकते हो।
हम्म हम्म बरोबर. कर सकते.
प्लस स्मूथी भी बना सकते हो, ज़्यादा यदि ग्रेवी मसाला है तो वो भी यूज़ कर सकते हैं इसमें आप। 400 वॉट्स में आपको आता है। प्लस ये चॉपिंग ऑप्शन भी है हमारे पास है, और 2 ईयर वारंटी इसकी भी है आपको। प्लस इसकी 2 ईयर वारंटी है, इसकी 2 साल की वारंटी है।
छान.
हमारे जितने भी प्रोडक्ट है सबकी 2 ईयर वारंटी है।
हे जे व्हाउचर आहेत आपल्याकडे, याच्याबद्दल तुम्ही पण थोडंसं एक्सप्लेन करून सांगा.
हाँ
इसके बारे में भी बताइए थोडं.
ये एश्योर्ड गिफ्ट है एक्चुअली, इसमें और एक्सटेंड वारंटी भी आपको आ सकता है, गिफ्ट भी आ सकता है।
हा
और then आप जैसे कोई भी मॉडल ले रहे हो तो प्राइसिंग भी आपको लेस हो सकता है। जैसे हमारे पास कुकटॉप भी है, बिल्टन ओवन भी है, सब सारे ऑप्शन पे ही आपको स्क्रैच गार्ड आपको आ जाएंगे सर, गिफ्ट वाउचर मिल जाएंगे आपको। हाँ प्लस ये आप बिल्टन ओवन भी है, बिल्टन भी है कुकटॉप, इसके बताओ आप सर को, ये बिल्टन भी आपको आ जाएंगे।
हा, बघूया.
हाँ टेबल टॉप भी कर सकते हो आप, बिल्टन भी कर सकते हो मैम, दोनों ऑप्शन है।
ओके, तर आपण आता इथे हा
जैसे नॉर्मली हम ब्रेकेट मतलब किचन प्लेटफॉर्म पे कट करके हम करते हैं ना कुकटॉप, तो उसके तरह उस तरह भी यूज कर सकते हैं, नहीं टेबल टॉप भी करके यूज कर सकते हैं।
ओके. मतलब याला काय नाही होणार असं म्हणत, या सरफेसला काहीच होणार नाही.
नहीं कुछ भी नहीं होगा। हाँ हाँ कुछ भी नहीं होगा मैम। बताओ उनको, बोलो ना, बताइए ना, बताओ
हा ग्लास नाहीये, हा जो आहे तो ग्लास नाहीये आणि याच्या माईक घ्या त्यांच्याकडून.
तो बताओ ना। अच्छा अच्छा अच्छा,
तर हा जो आहे तो ग्लास नाहीये. जर आता आपण बघितलं तर ग्लास स्टोव वगैरे सुद्धा असतात आणि त्यामुळे काही त्याच्यावरती पडलं वगैरे तर ते फुटण्याची जास्त शक्यता असते. परंतु आता मॅडमनी सध्या आपल्याला सांगितलं की याच्यावरती तुम्ही ऍटलिस्ट कटर म्हणून आपला जो कट पॅड असतो त्याचा ते म्हणून सुद्धा आपण यूज करू शकतो त्याच्यावरती.
टफन ग्लास है, कुकटॉप भी यूज कर।
तर हे 2 in 1 सगळं आहे इथे. हा सर, अजून एक्सप्लेन करा.
बघा, हे कास्ट आयरन ग्रिड आहे आणि हा एक स्पिल प्रूफ आहे.
हा
म्हणजे आता डेली कुकिंग जे आपण करतो तर चहा, दूध, लिक्विड वगैरे काही ओव्हरफ्लो होतो.
हा, बरोबर.
ठीक आहे. सो हे खाली नाही जाणार कुठे, आतमध्ये अडकणार नाही. वरच्यावर तुम्ही ठेवून हे क्लीन करू शकता, आतमध्ये कुठे जाणार नाही ते लिक्विड.
ओके.
आणि हा फुल ब्रास बर्नर आहे, ही मॅट फिनिश ग्लास आहे, अँटी स्क्रॅच, स्क्रॅच वगैरे येणार आहे त्याच्यावर क्लिनिंग करताना बँगल रिंग.
हा, याची कशी वॉरंटी असते?
याची ग्लासची आणि या ब्रास बर्नरची 5 वर्षाची वॉरंटी मिळेल तुम्हाला आणि 1 इयर कॉम्प्रिहेन्सिव्ह प्रॉडक्टची वॉरंटी मिळते.
ओके
असं याला तुम्ही 2 प्रकारे इन्स्टॉल करू शकता. एक तर हा ग्रॅनाइट कटिंग करून आतमध्ये बसू शकता, ज्याला बिल्ट इन बोलतात.
ओके.
तसं नसेल करायचं तर तुम्ही असं टेबल टॉप करू शकता, काउंटर टॉप. असं 2 प्रकारे याला तुम्ही सेट करू शकता किचनमध्ये.
म्हणजे जर तुम्ही न्यू शिफ्ट होणार असाल आता बदलापूरमध्ये वगैरे आणि तुमचं फर्निचर वगैरे बनत असेल तर तुम्ही याला डायरेक्ट इनबिल्ट सुद्धा करू शकता तुमच्या किचन प्लॅटफॉर्मवरती. अगदी म्हणजे नवीन काहीतरी कन्सेप्ट आपण बदलापूरमध्ये बघत आहोत आता सध्या. अजून काय आहेत सर? हे सगळे त्याच्यामध्येच आहे, फायबरमध्येच बघतात.
त्याच्यामध्ये नॉर्मलमध्ये तुम्हाला स्टेनलेस स्टीलमध्ये हवं आहे तर हा कुकटॉप्स आहे आपला 3 बर्नरचा. आपण फुल ब्रासमध्ये 5 वर्ष वॉरंटीचा आहे इथे आणि 2 वर्ष कम्प्रिहेन्सिव्ह वॉरंटी आहे. हे 2 mmचं शीट आहे, एकदम हेवी ड्युटी स्टील आहे हे. असं 16 इंचाचं, असं 30 इंचाचं आहे हा. असं हा PNG आणि LPG दोन्ही गॅसला कम्फर्टेबल आहे. याला काउंटर वरती ठेवून यूज करू शकता तुम्ही असं.
छान.
त्याच्यानंतर हे आहे किचन चिमणीज आहे. जसं आपलं घरी जे डेली कुकिंग होते, कुकिंग करताना जे पूर्ण इंटेरियर तुमचं ऑइली स्टिकी होईल, सो हे चिमणी प्रॉडक्ट आहे काय आपलं, जेणेकरून आपण एक डक पाईप बाहेर आउटलेट देऊ शकतो की तुम्ही जे इथे कुकिंग कराल ते डक पाईपच्या साहाय्याने हीट स्मोक स्मेल बाहेर जाऊ शकतं.
नक्कीच देखील आपण बदलापूर पश्चिम विभागामध्ये आलेलो
सो तुमचं kitchen safe, neat and clean राहील असं.
आता बदलापूरमध्ये वगैरे आणि
त्यानंतर हा एक कन्सेप्ट आहे, याला स्लँट डिझाईन बोलतात. हे बघा, हे गॅशियर कंट्रोल आहे, असं फ्लॅप ओपन होईल, फिल्टरलेस आहे.
अगदी म्हणजे नवीन काहीतरी
हा 75 सेंटीमीटरचा चिमणीज आहे. ही एक ऑटो क्लीन चिमणी आहे. 3 स्पीड ऑप्शन द्यायला आहे, 2, 3 असं. ही एक ऑटो क्लीन चिमणी आहे. जसं की आता तुम्ही इथं फोडणी दिली की आतमध्ये पूर्ण ऑइल ऑब्झर्व होईल. त्यानंतर ते ऑइल जर क्लीन करायचं असेल तर याला एक ऑटो क्लीन मोड दिलाय, सेल्फ क्लीन घ्या. याला असं लॉंग प्रेस केल्यानंतर हे 9 मिनिटाचा टाइम सेट झालेलं असतं, ऑटो क्लीन प्रोसेस चालू झाली. पूर्ण 9 मिनिटानंतर ऑइल याच्यामध्ये साचलेलं असेल तर हे क्लीन करून तुम्ही पुन्हा इथे लावून द्या.
ऑटो क्लीन आहे म्हणजे हे टच स्क्रीन येणार का पूर्ण?
हा, ही पूर्ण टच पॅनल आहे,
ओके.
टच पॅनल आहे. गॅसशेअर पण आहे, बिना हात लावताही.
ऍडव्हान्स चिमणी जी आहे ती आपल्याला इथे बघायला मिळते.
हां,
याची पण वॉरंटी असते का?
याला 2 वर्ष कंपनीची वॉरंटी आणि 12 इयर मोटरची वॉरंटी मिळेल तुम्हाला, रिपेअर करून मिळतं असं. फिटिंग वगैरे हां, ऑथराईज सर्व्हिस सेंटरची लोकांचं आम्ही त्यांना घरी पाठवतो, ते येऊन इन्स्टॉल करून देतात.
इन्स्टॉलेशन वगैरे कंपनीकडून केले जातं? हा,
त्याचे चार्जेस वगैरे सेपरेट असतात, ते येऊन इन्स्टॉल करून देतील.
छान. तर आपण यांचे दोन शॉप आता इथे बघितले. एक आपण बाजूचं बघितलं, तिथे फॅन वगैरे याच्यावर सुद्धा भव्य एक्सचेंज ऑफर तिकडे सुरू होत्या. आणि आता जर आपण इथे बघितलं तर इथे आपल्याला फायबरचे जे नवीन प्रोडक्ट्स आहे, नवीन ब्रँड जो आहे हा, तर त्याचे डिश वॉशर सुद्धा आपण बघितलं, त्याचबरोबर ओव्हन्स बघितले, गॅस स्टोव्ह बघितला, हे ऍडव्हान्स वाल्या चिमणीज बघितल्या ज्याच्यामध्ये टच स्क्रीन सुद्धा आहे आणि ऑटोमॅटिकली क्लीन त्या होणाऱ्या आहेत.
त्याचबरोबर इनबिल्ट वाला आपण गॅस स्टोव्ह बघितला. तर ह्या सगळे जे प्रोडक्ट्स आहेत तुम्हाला या नवीन शॉपमध्ये मिळणार आहेत. इथे सुद्धा काही ऑफर्स आहेत का मॅडम? अजून ऑफर्स पण ठेवले आहेत का काही? अजून काही ऑफर्स पण आहे?
आता ही जी ऑफर सांगितली स्क्रॅच अँड विन, तीच ब्रँडची आहे.
तीच आहे ना क्रॅचवाली?
हो,
तर 5000 रुपयाची खरेदी जर तुम्ही इथे करणार असाल, म्हणजे 5000 रुपयापर्यंत तुमचं बिलिंग झालं तर तुम्हाला इथे विविध अशा वस्तू ज्या आहेत त्या मिळणार आहेत. अशा इथल्या ऑफर्स आहेत. तिकडे बघूया आपण नाव. जर तुम्ही बदलापूर वेस्टला येणार असाल तर तुम्हाला भाजी मंडीमध्ये यायचं आहे. बदलापूर वेस्टला वैशाली टॉकीजच्या अगदी जवळची जी भाजी मंडी आहे तिथे तुम्हाला यायचं आहे आणि तिथे यांचं हे नवीन शॉप आहे जिथे सुरू आहेत ह्या 5000 रुपये क्रॅश कार्डवाल्या ऑफर्स. त्यानंतर त्या ठिकाणी आहे न्यू मिलनमध्ये, न्यू मिलन शॉपमध्ये किंवा अप्लायन्सेसमध्ये फॅन, त्याचबरोबर ज्या शिलाई मशीन आहे त्यांच्यावर ऑफर्स. आता आपण त्यांच्या नवीन शॉपमध्ये, जुन्या शॉपमध्ये जाणार आहोत, जे 25 ते 30 वर्ष जुनं असं शॉप आहे, जे बदलापूरमध्येच आहे आणि स्टेशनच्या अगदी समोर आहे. तर तिथे आपल्याला स्टीलच्या वस्तू वगैरे ते काही मिळणार आहे, तर तेही आपण बघूया लाईव्ह मध्ये, जेणेकरून तुम्हाला लोकेशनही समजेल. तर आपण सध्या आता बदलापूर पश्चिम विभागामध्ये आहोत. अशोक सर आपल्यासोबत असणार आहेत आणि आपण लाईव्ह मध्येच सगळ्या ज्या ऑफर आहेत त्या कव्हर करतो आहे. हे गुडिया जवळजवळच आहे त्यांचे सगळे शॉप. 25 ते 30 वर्षापासून कस्टमरचा त्यांच्यावर असलेल्या विश्वासामुळे जे आहेत त्यांनी एक नव्हे, दोन नव्हे, तीन जे शॉप आहेत ते बदलापूरमध्ये ओपन केलेत आणि प्रचंड असा प्रतिसादही बदलापूरकरांचा मिळतो आहे. छान, तर हे दाखवूया आपण आता. हे बघा, हे आहे आपलं रेल्वे स्टेशन. तर हे येणार आहे आपलं रेल्वे स्टेशन. ही आहे आपली वैशाली टॉकीज आणि वैशाली टॉकीजच्या अगदी बाजूला येणार आहे ही आपलं new Milan steel and novelty. तर यांचे आपण ऑलरेडी दोन शॉप बघितले. इथे सुद्धा काय ऑफर सुरू आहेत ते आपण आता जाणून घेऊया. भव्य एक्सचेंज ऑफरमध्ये तुमची कुठलीही फसवा फसवी होणार नाही याची आपण खरंच काळजी घेणार आहोत. गेले काही दिवसांपूर्वी सुद्धा असेच आपल्याला काही मेसेजेस आले की भव्य एक्सचेंज ऑफरमध्ये आम्ही लांबून येतो परंतु आम्हाला पाहिजे तशी सर्व्हिस मिळत नाही. तर तुम्ही काळजी करू नका. हे जे शॉप आहे 25 वर्षापासून बदलापूरमध्ये आहे आणि तुमची कुठलीही फसवणूक होणार नाही याची आम्ही सुद्धा दक्षता घेणार आहोत. आम्ही सुद्धा काळजी घेऊ. परंतु तुम्ही कुठलेही प्रोडक्ट खरेदी करत असताना जे आहे ते व्यवस्थित काळजीपूर्वक खरेदी करा, कारण ऑफर्स तुमच्यापर्यंत पोहोचवणं आमचं कर्तव्य आहे. पण ती घेत असताना, कुठल्याही ऑफरचा फायदा घेत असताना काळजीपूर्वक खरेदी करणं हे तुमचं सुद्धा आद्य कर्तव्य आहे. तर इथे काय ऑफर्स असणार आहेत अशोक सर आपल्यासोबत आहेत पुन्हा?
आपलं कुकरमध्ये ओल्ड एक्सचेंज ऑफर आहे, मिक्सरमध्ये ओल्ड एक्सचेंज ऑफर आहे.
कुकरमध्ये
स्टीलसुद्धा आपण स्क्रॅप घेतोय, जुने देऊन नवीन घ्यायचे. आपला नॉर्मल पितळ तांबा जुने आणायचे, नवीन घेऊन जायचे.
नवीन. तर याच्यामध्ये एक स्ट्रेट प्रश्न असणार आहे की थोडेफार शुल्लक पैसे जे कस्टमरला द्यावे लागतात ना, थोडेफार द्यावे लागतात.
हा, थोडेफार द्यायला.
कारण बघा तो कधीतरी असं होतं की ठाण्यावरून डोंबिवलीवरून तुम्ही येतात, तुम्हाला असं वाटतं की जुन्या वस्तू द्यायची आणि लगेचच तुम्हाला नवीन वस्तू मिळणार, तर जसं तसं नाही मिळत. बघा तुम्ही जर एखादं खूपच जुनं पुराणं भांडं देत आहात तर तुम्हाला नवीन भांडं मिळेल, परंतु थोडेफार जी रक्कम आहे त्याच्या ओरिजिनल किंमतपेक्षा ती तुम्हाला द्यावी लागते. अर्थात आपण बघूया आता कशा कशावर ऑफर आहेत त्या.
आपला ब्रास आहे, ते ब्रास, स्टील, ब्रास पासून सुरुवात आहे.
ब्रास याच्यावर पण एक्सचेंज ऑफर ठेवले आहेत आपण,
हा, एक्सचेंज ऑफर सगळ्या, कोणतीही भांडी घ्या, तुमचं जुनं आणा आणि नवीन घेऊन जावा.
त्याच्यावरती पण. तर इकडे जर बघितलं आपण तर चांदीचे थोडेफार प्रोडक्ट दिसत आहेत आपल्याला, चांदीचे कळस वगैरे आहेत, म्हणजे जर तुम्हाला देवघरामध्ये सगळी छान.
गणपतीसाठी समय वगैरे भेटणार आहे तुम्हाला.
हे बघा इकडच्या साईडला समईज वगैरे सुद्धा आहे, त्याच्यावर सुद्धा तुम्हाला ऑफर मिळणार आहे. त्यानंतर कुकर बघूया सर, आम्हाला दाखवा एक दोन इकडे. आता हे एक्सचेंज आपण कसं करून घेणार आहात, काही आयडिया?
जुने जुने कुकर आणायचे आणि त्याच्यात वेगवेगळं 10%, 15%, 20%, तुमचा कोणता कुकर आहे त्यावर वेगवेगळा ऑफर आहे.
हा, वेगळ्या वेगळ्या ऑफर, म्हणजे सगळ्याच कुठलाही ब्रँड असेल तर चालेल ना, असं नाही ना की कुठलाही.
येस, कोणताही ब्रँड, तुमचा जुना कोणताही ब्रँड असला तर चालेल. तुम्ही नवीन कोणता घेताय त्याप्रमाणे तुमचा जुना हे कुकरची व्हॅल्यू येईल.
बरोबर. त्यानंतर ते कढई वगैरे सगळ्या याच्यावरती आहेत, सगळ्याच्या.
तर ते सगळ्यावर ऑफर आहे. आणि मेन आता हे लंच बॉक्स वगैरे आता जे सीझन चालू आहे ना, लहान मुलाचा शाळा उघडणार आहे आता, तो लंच बॉक्स आणि बॉटल वगैरे पण भेटणार आहे तुम्हाला.
हा बरोबर. हा, त्याच्यावरती कशा ऑफर ठेवल्या त्याच्यावर पण
त्याच्यावर आपला 50 रुपये पासून रेट सुरू आहे.
आपण मिल्टॉनच्या वगैरे बघूया ना, मिल्टॉनच्या वगैरे
मिल्टन वगैरेचं पण 5 to 20% less आहे.
लेस आहे.
हा, अप टू 20% आहे.
तर आता सध्या टिफिन बॉक्स वगैरे जे आहे ते जास्त प्रमाणात लागणार आहेत, आता शाळा आता सुरू होणार आहे, तर त्यामुळे त्याच्यावर सुद्धा त्यांनी ऑफर ठेवली आहे,
आणि नॉनस्टिकमध्ये सगळी भांडे लावलेली आहे. त्याच्यात कोणती पण साईज आणि तुम्हाला सगळे ब्रँड भेटणार आहे त्यात.
सगळे ब्रँड मिळणार आहे. छान. तर इथे सुद्धा जे आहे भव्य एक्सचेंज ऑफर आहे. अर्थात तुम्हाला थोडंफार जे आहे पैसे मोजावे लागणार आहे, थोडेफार म्हणजे ओरिजिनल नाही, परंतु जेवढे द्यावे लागतात त्याच्यापेक्षा थोडे कमी मोजावे लागणार. हे यासाठी सांगतोय कारण तुम्ही कधी कधी डोंबिवली ठाण्यावरून येतात आणि इथे आल्यावर तुम्हाला असं वाटतं की जुनं भांडं द्या आणि लगेच आम्हाला नवीन भांडं द्या, तर अशा पद्धतीची ऑफर नसते, फसवा फसवीचे कामं केले जात नाहीत इथे, त्यामुळे स्पष्ट जे आहेत आपण ऑफर तुम्हाला सांगतो आहे. ओनर असणार आहेत आपल्यासोबत, ओनर सोबत बोलूया आपण. नमस्कार सर, ही ऑफर किती दिवसापर्यंत असणार आहे?
हे ऑल एक्सचेंज ऑफर तर 365 दिवस चालू असतो, जे जुनी मोड वगैरे असा.
बरोबर,
बाकी जे आहे ते एक महिन्यापर्यंत आहे, 30 डेज.
30. तर जून महिना म्हणजे आता जून महिन्यापर्यंत पकडूया आपण, ही ऑफर जे आहे जून महिन्यापर्यंत चालू राहतील. अर्थात तुम्ही पण या व्हिजिट करा. बदलापूर पश्चिम विभागामध्ये हे बघा आपलं स्टेशन दिसतंय आणि स्टेशनच्या अगदी जवळच आहे हे शॉप आणि इथेच ही ऑफर सुरू आहे. तर इकडे एकदा नजर टाकूया आणि आपण थांबूया.
ओके, घे
क्लोथ स्टँड आहे का? क्लोथ स्टँड अभी बारिश का चल रहा है, बाहर
घे. झालं झालं झालं. थांबा. हा, काय?
पावसाचा स्टँड घ्यायचा आहे. तो स्टँड घ्यायचा आहे ना आपल्याला.
हा, घे. ओके, तर त्यांनी एक अजून हे सांगितले आपल्याला. तर या कशी प्राइस आहे याची बघा, त्यांना बोलवा. आता सध्या पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसाळा म्हटलं तर कपडे सुकवण्यासाठी जर तुम्हाला रॅक लागत असेल तर स्टँड 1200 पासून आहे का?
1200 रुपये पासून चालू आहे.
तर ऑनलाईन जर आपण बघितलं तर हे 2500, 3000, 4000, 5000 पर्यंत असतात, पण इथे 1200 रुपयापासून सुरुवात तुम्हाला मिळणार आहे. मग ह्या सगळ्या ऑफरचा तुम्ही आताच फायदा घ्या. न्यू मिलन शॉपिंगमध्ये आपण आलेलो होतो आणि इथलं सगळ्यात बेनिफिट म्हणजे ऑनलाईन पेक्षा स्वस्त तुम्हाला इथे मिळेल याची गॅरंटी दिली जाते. तुमच्या प्रतिक्रिया असेल ते सुद्धा नक्कीच देत चला. हे आपलं बदलापूर वेस्टचं स्टेशन आहे आणि त्याच्या अगदी समोर हे शॉप आहे. बघत राहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह आपण भरपूर अशा भन्नाट ऑफर घेऊन तुमच्या समोर येणार आहोत. फक्त 30 दिवसांसाठी ही ऑफर आहे, तिचा तुम्हीही फायदा घ्या. आपण डिस्क्रिप्शनमध्ये नंबर ऍड केलेला आहे, त्या नंबरवर कॉल करून तुम्ही नक्कीच इथे येऊ शकता. व्हिडिओ जर्नलिस्ट राजसह प्रतिनिधी स्वप्नाली, धन्यवाद.